आपण पाहत आहात जनलोक वार्ता बातमी पहा विश्वासानं वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पुणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणी प्रक्रिया शुरू हुई। पुने अमदे जा सुरू होईल पुण्यामध्ये आठ शहरी ज्या कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत त्याची मतमोजणी ही एफ आय गोडाऊन कोरेगाव पार्क येथे सुरू होणार आहे दोन ज्या पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सी आहेत मावळ आणि भोसरी त्याची मतमोजणी बालेवाडी बाले स्टेडियममध्ये होती आहे चिंचवड मतदारसंघाची मतमोजणी ही कामगार स्मृती भवन जे आहे चिंचवडमधलं त्या ठिकाणी होणार आहे आणि उर्वरित जे ग्रामीण आमच्या कॉन्स्टिट्युन्सीज आहेत ती त्या त्या ठिकाणी तहसील हेडक्वार्टर्समध्येच त्याच्या काउंटिंग होईल आठ वाजता ही काम मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आणि त्याच्यासाठी मतमोजणी जे आमचं केंद्र आहे त्याची सर्व जी काही तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे त्यासाठी आवश्यक असणारा स्टाफची नेमणूक पण झालेली आहे आणि आजच या स्टाफचं रॅनमायझेशन हे काउंटिंग ऑब्झर्वरच्या समोर पूर्ण करण्यात आलेलं आहे एकूण काउंटिंग करता प्रत्येक उमेदवाराला एक प्रतिनिधी नेमता येतो प्रत्येक असेंब्ली सेगमेंट निहाय आणि टेबल निहाय आणि त्याप्रमाणे मतमोजणी प्रतिनिधींची नेमणूक करण्याचं काम संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या स्तरावर देखील पूर्ण झालेला आहे त्याची एक रंगीत तालीम उद्या घेतली जाते प्रत्येक मतदारसंघामध्ये आणि त्याला काउंटिंग ऑब्झर्व्हर तिथं हजर असतात त्याचं एक फायनल ट्रेनिंग पण उद्या घेतलं जाईल आणि मग तेवीस तारखेला आठ वाजता मतमोजणी प्रक्रिया सुरू होईल प्रथम पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरुवात होईल आणि पोस्टल बॅ बटची मतमोजणी सुरू झाल्यानंतर काही वेळा ईव्हीएमची मतमोजणी सुरू होईल पोस्टल बॅलेटच्या आणि ई टी पी बी एस म्हणजे जे आपले सैन्य दलातले जवान आहेत त्यांच्याकरता आपण ई टी पी बी एसद्वारे मतदान होतं या दोन्ही करता स्वतंत्र टेबलची व्यवस्था केलेली आहे साधारणपणे पोस्टल बॅलेट तीनशे पोस्टल बॅलेटच्या तीनशे ते चारशे पोस्टल बॅलेट करता एक टेबल अशा प्रमाण पोस्टल बॅलेटच्या संख्येनुसार प्रत्येक मतदारसंघामध्ये टेबलची व्यवस्था केलेली आहे मीडियाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा स्वतंत्र व्यवस्था या काउंटिंग हॉलच्या ठिकाणी केलेली आहे काउंटिंग पूर्ण झाल्यानंतर किंवा आता सुद्धा मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या काउंटिंग हॉलमध्येच शेजारीच रूम्स आहेत आणि त्या रूम मध्ये आता ईव्हीएम ठेवल्या गेल्या आहेत रूमच्या बाबतीमध्ये इलेक्शन कमिशनने ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत त्याप्रमाणे रूमची रचना केलेली असते त्याच्यामध्ये पीडब्ल्यू डी पी डब्ल्यू डी इलेक्ट्रिकल डिव्हिजन फायर फायर डिपार्टमेंट या सर्वांच्या नारकत पोलीस या सर्वांचे एकत्रित पाहणे अहवाल घेऊन त्या सूचनेनुसार सर्व काही योग्य याची खात्री करूनच ईव्ही त्या ठिकाणी स्टोअर केल्या जातात ईव्हीएम स्टोर केल्यानंतर रूम ही आता सील झालेली आहे त्याच्यासाठी उमेदवारांचे प्रतिनिधी आणि संबंधित निवडणूक ऑब्झर्व्हर पण उपस्थित होते त्यांच्यामध्ये त्यांच्या समक्ष सर्व ज्या रूम आता सील झालेल्या त्याचं चित्रीकरण ट्वेंटी फोर बाय सेवन हे सी सी टीव्हीद्वारे केलं जातं कॅमेराद्वारे केलं जातं आणि त्याचं जे सी सी फुटेज आहे ते पाहण्यासाठी देखील कॅंडिडेटचे प्रतिनिधींकरता आम्ही स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी चोवीस तास ते जे काही तिथे ते नेमू शकतात प्रतिनिधी आणि ते सी सी टी व्ही कव्हरेज पाहू शकतात एकूण या सर्व निवडणुकीच्या मतमोजणी करता पुणे शहरामध्ये आणि इतर देखील बाहेर म्हणजे मतमोजणी केंद्राच्या बाहेर पार्किंगची व्यवस्था के केलेली आहे पब्लिक ऍड्रेस सिस्टीमची पण व्यवस्था केलेली आहे जेणेकरून बाहेर सुद्धा मतमोजणी केंद्राच्या बाहेर जे काही निकाल आहेत राऊंड वाईज निकाल ते आम्ही निश्चितपणे जाहीर करू जेणेकरून नागरिकांना देखील निहाय निकाल कळतील साधारणपणे कमीत कमी एकोणीस राऊंड मतदारसंघ सा, मतदारसंघामध्ये होतील जास्तीत जास्त काही ठिकाणी तीस राऊंड पण होणार आहेत आणि जसे जसे प्रत्येक फेरीची मतमोजणी पूर्ण होईल तसे तसे संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी ते जाहीर करतील आणि ते आपल्याला समजू शकतील एकूणच मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे आणि तेवीस तारखेला आठ वाजता किंवा प्रक्रिया धन्यवाद आपण पाहत आहात जनलोक वार्ता बातमी पहा विश्वासान।